नाही, वाहने पडले. तीन चिंबोडी आणि अरे बाबा, जिताडा पडला इकडे. कोलब्या जिताडा कडा. आब्बा बाबा बाबा कडक. दोन जिताडे मित्रांनो. नाही दाखवे आले कोलबे आले कोलबे आले कोलबे आले. अरे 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 चिंबोडा पण आला. हाड आणि ही क्वालिटी माल म्हणजे कुर्ली भरलेली एक नंबर कडा. आणि आजच्या कोलब्या या बघा, जवळपास दोन किलो तरी शंभर टक्के असतील. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, दु आजचा दुसरा दिवस म्हणजे झिली कोलंबी बोस्कीचा दुसरा दिवस आज परत एकदा आलेला आहे. पहिल्या दिवसाची तुम्ही मजा बघितली असाल, तर पहिल्या दिवशी खूप अशी कोलंबी पडली, आज पण पडणार आहे. तर ही बघा बोस्कीची तयारी चालू आहे टाकायची. आता पोतल्या काढू आणि नंतर मग करू सुरुवात. सोबत अनिल दादा आज, आणि आज तर भरपूर पाऊस झाला आहे, तर आज शक्यता जास्त वाटते कोलंबी जास्त पडायची. तर संध्याकाळचे वाजलेत ते म्हणजे सहा, आता नऊपर्यंत राहू. मागच्या व्हिडिओप्रमाणेच आपण झोले घेणार आहोत, जास्त नाही. जोपर्यंत कोली पडते तोपर्यंत झोले घेत, पण किती पडते ते आता समजेल थोड्या वेळात तुम्हाला. तर चॅनलला जाणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला टाकतोय आता बोस्की. पहिलं झोलाला करतोय सुरुवात. बघा कोलबी किती पडते बघूया. अर्धा तास झाला असेल. बघा आवाज कोलबीचा, कोलबीचा आवाज. हा कडक कडक. चिंबोडे पडले, बालदे आणायला पाहिजे. दोन पडले चिंबोडे, तीन तीन पडले,
चिंबोड लागेल पगोली नाही.
नाही लागत. पहिले झाल्याचे मित्रांनो, वाहनी पडले नाही, वाहनी पडले. तीन चिंबोडी आणि कोलब्या.
खाडी फेकू काय?
चला तर आता पहिला झोला झालाय, थोडी कमी आता आता सुरुवात होईल, कारण वाहनी नाही पडले.
मोठी.
पाण्याला जेवढी वाहनी असेल ना तेवढी कोलबी पडेल. तर चला आता दुसरे झोल बघू किती पडते ते. तर टाकून ठेवलं आणि आता तीन तर चिंबोडी पडली, कोलब्या पडल्या थोड्या. चला केले सुरुवात, बघूया काय पडतंय झोल्याला. वारा चांगलाच आहे. काय अरे बाबा, जिताडा पडला इकडे. कोलब्या जिताडा कडा. मच्छी पडले मित्रांनो, बघू शकता कोलब्या जिताडाने वारा जाम आहे.
आब्बा बाबा बाबा कडाक दोन जिताडे मित्रांनो. आणि दाखव जरा
इकडे इकडे इकडे.
इथं ठेव जिताडे दाखव. मस्त साईजचे जिताडे हे बघा कडाक. झोल्याला सुरुवात बघूया. कोळंबीची बोस्की कडाक मध्ये बघा आवाज देते कोलंबी. मग बघा कडक धाड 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 नुसत्या कोलंब्या. पंधरा दहा दहा मिनिटात मस्त कोलंब्या, जवळपास पाव किलो कोलंबी.
घ्या का
कोलंबी बघा कसली आहे सरसमध्ये. एक झाड कोलंबीची साईज बघा कसली आहे, एक नंबर झिली कोलंबी, नुसतीच कोलंबी. कालची वेल आणि आता कोलबीची पण वेल झालेली आहे डोलोफुटीला. बघूया. हाय हाय कोलबी आहे, कडक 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 कडक
कमी पडले रे. माझी वाट लागली.
कडक कडक कोलंबी
बोधे तो
पडले थोडी आता. सुरुवात झाली वाहनीला पण.
चेहरा काय आपला चिमण्याचा फाटाचा पडस.
अरे काढत्या त्या पहिल्या पाड. या बघा कडक
आणि दोन तीन झाड आहेत.
अर्धा किलो मस्त पडल्या. आपल्याला करतोय सुरुवात.
आणि पडले काय? हम्म.
हम्म वाहनी पडले आता बघा.
गोल नाही आहार
आले
आणि जाम फायदा झाला.
आले आले कोलबे आले कोलबे आले कोलबे आले कोलबे आले. अरे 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 चिंबोडा पण आलाय,
तू वरती वडापाव आला. ते समोर राहतं झाडं. एक वर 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 एक का ना तुमचा वर काढ.
मोठे आलाय. कोलबी सुरुवात झाली मित्रांनो.
एवढा चांगला नाही
एक दहा मिनिटाचाच झोला घेतला. ही भरलेली आहे कुर्ली, कडक भरलेली आहे. एक नंबर काम. बघा कोलबी बघा, भारी कुर्ली. आणि बोस्कीतली कुर्ली कडाक. काला का आपला तिसरा झोला आणि तिसऱ्या झोल्याची मिक्स मच्छी, हाड आणि ही क्वालिटी माल म्हणजे कुर्ली भरलेली एक नंबर कडाक.
ती शेक नको खाई मी खाईन ते आज.
झोलाला सुरुवात केलंय पण काय मोजले नाही, पण आता हा महत्वाचा झोला असेल असं वाटतंय मला. पण कोलबी असेल, हाडी तर जाम दिसते, दिसतं जरा. या या उडा उडा उडा. हां हाय हाय हां आहेत आहेत.
बघ मग का देव यो झोला
या झोल्याची गंमत, एक चिंबोडी पण आले रोग लावाला.
चिंबोडा आहे झाड.
प्रोसेस बाबा मस्त आल्या कोलब्या, मिक्स मच्छी.
मला निघायचा
इकडं हा ही आहे बोस्कीतली मच्छी, मास, खारबिया, चिमणी आणि चिंबोरा. चला पुढच्या झोल्याला बघू नंतर काय पडते ते. टाकून ठेवते आता. घे बॅटरी मग तिथंच आहे, घे चल हुकवतो.
घेऊन गेलो का?
कोळंबी बघूया आता किती पडतात त्या.
आहे कुठे इथं?
हाय हाय कोळंबी झटक जरा. कडक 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 कर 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 कर.
बॅटरी कुठे आहे? तिथं जाय पुढे.
कोलंबिया, आताच्या कोलंबिया बघू शकता तुम्ही किती आल्या त्या. मिक्स मावरा आहे, हड्डी बसली जाम आहे, <laughs> हड्डी बसली. शेवटचा झोला मित्रांनो, काय पडते त्या तिकडनं घ्यायचंच ना खालून त्या साईडनं.
चिमणी तर पडली कडक मध्ये.
जाम
यो का आला बेरूक आला बेरूक. <laughs> मला पण तेच वाटलं.
चिंबोर आहे काय?
काय
काही नाही.
कमी पडल्या कमी पडल्या कमी पडल्या.
हाडा आहे.
आत्ताच्या शेवटच्या झोल्याच्या कोलब्या हाडाने बघू शकता.
आणि आणि तो पण दाखव यो रावडी राठोड.
आणि यो रावडे राठोड बेडूक चिंबोडा आलाय. चला आता तुम्हाला दाखवतो किती आज कोलब्या पडल्या त्या. तर मित्रांनो आजच्या तुम्हाला कोलब्या दाखवतो. कमी पडल्या पण क्वालिटीच्या पडल्या. या बघा, आणि एक ठेवायला एक वेगळाच आनंदाच. या बघा आवाज आहे.
काय घेतो?
थांबा मला खोलून दाखवतो बॉस्का. बॉस्का खोलला होता गाठ इथं असं खोल. आणि आजच्या कोलब्या या बघा, जवळपास दोन किलो तरी शंभर टक्के असतील. तर चला पाऊस पण येतोय, दोन किलो शंभर टक्के पाऊस पण येतोय. चला.